नाही यामध्ये मी आज तुरतास इतकं सांगू शकतो की जो मुख्य आरोपी होता ज्याने चाकूवर हल्ला केला त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय चाकू सुद्धा बरामद झालाय गाडी सुद्धा बरामद झाली आणि रक्त झाला त्याचा जो स्वेटशर्ट होता जे सीसीटीव्ही वर दिसतो तो सुद्धा जमा झालेला आहे त्याच्याबरोबर त्याचा मेहुना जो दुसरा आरोपी आहे तो तिथं ते काटवनात पळाला तर पोलिस त्याची शोध घेतील त्याचं लवकरच तो ताब्यात येईल तर घडलेली घटना की जसं मी सकाळी म्हटलं अत्यंत दुर्दैवी आहे यामध्ये सगळ्या गोष्टी पाहता प्रशासनाचा हलगर्जीपणा याच्यामध्ये होता पोलिसांवर जे काही संबंधित पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाईची मागणी माननीय जिल्हाध्यक्ष ला, एस पी साहेबांना केलेली आहे ते आता सगळा आढावा घेऊन जे कोणी दोषी असेल यंत्रणेमधला देखील त्याच्यावर कारवाई केली जाईल ते आपल्याला उद्या कळेल पाहिलं तर अशा घटना राज्यात त्या बाबतीत उचलल्या जातील ग्रामस्थ नाही आता आम्ही हा एकत्रित निर्णय घेतला आहे मी आता पोलीस डिपार्टमेंटची चर्चा केली आहे काही धोरणात्मक बदल बदल शिर्डी पोलीस स्टेशन संदर्भात करण्याचा आम्ही एस पी साहेबांना विनंती केलेली आहे त्यामध्ये प्रोटोकॉलला स्वतंत्र पी आय देण्याचं त्यांनी आश्वासन केलं की यापुढे जे पोलीस कर्मचारी शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डीच्या शहराच्या सुरक्षेसाठी कार्यान्वित आहेत ते याच्यापुढे प्रोटोकॉलला जाणार नाहीत प्रोटोकॉलसाठी एक स्वतंत्र पी आय दोन गाड्या आणि जे शिर्डी संस्थांचे गेट नंबर चारला पोलीस चौकी ज्या पोलिसांना काहीच काम नाही तिथं त्यांना प्रोटोकॉलला वापरलं जावं म्हणजे एक्झिस्टिंग कर्मचाऱ्यांना भार येणार नाही हा धोरणाचा निर्णय एस पी साहेबांनी घेतला आहे मला असं वाटतं की आपल्याला पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये कठोर कारवाई शिर्डीमध्ये झालेली पाहायला मिळेल आणि मी दहा दिवसामध्ये शिर्डी पूर्ण साफ करून जनतेला आपण हो आता नाही दिसत नाही आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या आपण जेव्हा पंधरा दिवसात म्हणतो तेव्हा अशा प्रकारची घटना पहिल्यांदा घडली मधल्या कालावधीमध्ये जे मी प्रसाद आल्या बाबतीत बोललो ते अनुसरून होत की हे जे सगळे लोक आहेत भक्तांच्या बाबतीत आपला विषयच नव्हता हे जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत हे सगळं मोफत मिळाल्या कारणाने या सगळ्या प्रवृत्त्या वाढत चालल्या आणि म्हणून आज मी संस्थांना मिटिंग घेऊन त्यांना परत एकदा विनंती केली की तुम्ही या सगळ्या गोष्टीवर फेरविचार केला पाहिजे की कसं भक्तांनाच प्रसादचा लाभ मिळेल बाकी लोकांना नाही तर आपण काय बोलतो तर यामध्ये कारवाई करणं तुम्ही जसं म्हटले दुर्दैवाने मधल्या कालावधीमध्ये हो अनेक गोष्टींचा भार पोलिसांवर होता अधिवेशन होतं त्या का कालावधीनंतर आता अनेक व्ही आय पी प्रोटोकॉल असतं तर थोडंसं सिस्टम सुस्थिती आणायला वेळ आम्हाला गेला पण आता मी नुसतं म्हणत नाहीये हे आपल्याला पुढच्या दहा दिवसामध्ये प्रचंड कठोर कारवाई पोलीस विभागाच्या मार्फत शिर्डीमध्ये अतिक्रमणांच्या बाबतीत पूर्ण अतिक्रमण त्या ठिकाणी प्रशासन जसं आज इतर ठिकाणी कारवाई चालू आहे प्रशासन त्यांच्या स्तरावर योग्य तो निर्णय अतिक्रमणासंदर्भात घेईल तसंच या गुन्हेगार बरोबरचे लोकांना बघते खुलाय नागरिक म्हणताय ठिकाणी सगळ्या गोष्टींवर आज जे काही गोष्टी समोर आलेल्या आहेत आपण तुम्हाला यामध्ये कारवाई झालेली दिसेल आज आरोपी तर दुसऱ्या आरोपीच्या शोधात पोलीस आहे म्हणून आपण त्यांना व्यक्त आणत नाहीये पण उद्या तुम्हाला पोलिसांच्या जे संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई झाली तुम्हाला अशी देखील माहिती काय तुम्हाला त्याबद्दल आता जे जबाब आरोपीने दिलेला आहे तो मी अधिकृतपणे सांगणं चुकीचं राहील मला असं वाटतं की पूर्ण जबाब द्या दुसरा आरोपी पण सापडल्यानंतर तो जबाब व्हेरीफाय झाल्यानंतर पत्रकारांना ती माहिती दिली जाईल संबंधित आरोपी जे आहेत तीन दिवस शिडीमध्ये थमान घालत आहे परत त्यांनी एका व्यक्तीला मारलं पण आहे ते महिला गुन्हा दाखल करण्याची शिडी झाली होती गुन्हा दाखलही केलेला नाही चौकशी झाली नाही तर त्यावेळेस एक कारवाई केली असेल तर हा अनर्थ टळला असता शंभर टक्के ही प्रक्रिया तुमची म्हणणं ते मान्य आहे म्हणून तुम्हाला मी म्हणतो की आता दोषारोप निश्चित करून उद्या तुम्हाला कारवाई झालेली दिसेल ज्या व्यक्तीने ज्यावर शिर्डीची सुरक्षेची जबाबदारी आहे त्यांनी जर आपलं काम जबाबदारीपूर्वक पार पडलं नसेल तुम्हाला उद्या कारवाई झालेली दिसेल कर्मचारी माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला कारवाई उद्या झालेली दिसेल आता मी त्यामध्ये डिटेल देणं हे संयुक्तिक नाही ते एस पी यांचा अधिकार आहे एसपी त्यांच्या अधिकाऱ्याचा वापर करत नेमकी का कारवाई करावी त्याचं रिजनिंग काय सगळं आमची चर्चा झालेली आहे उगीच आपण मी त्यावर काहीतरी स्टेटमेंट देणं म्हणजे परत माझ्यावर आरोपी मी जिल्हा चालवतो तर आम्ही आमचं घरानं हे माननीय एस पी साहेबांसमोर मांडलं पुराव्यांशी मांडलं परवाच सदरच्या आरोपी एका घटनेमध्ये आरोपी असताना देखील त्यांच्यावर कारवाई का करण्यात आली नाही हा प्रश्न पण मी विचारला आणि म्हणून आता दुर्दैवाने म्हणावं तितकं आपण म्हणतो की नियंत्रण हे करण्यामध्ये प्रशासन हे अयशस्वी ठरलं आणि म्हणून आपण आता कारवाई करून पुढच्या काही कालावधीमध्ये आपल्याला शंभर टक्के मी शब्द देतो मी दिलेला शब्दही होता आणि आज दुर्दैवाने पहिल्यांदा अशी घटना घडली जी ज्या पद्धतीने आहे यांचा जो रहिवास आहे या सगळ्या गुन्हेगारींचं त्याची आम्ही आता आज माहिती घेतलेली आहे तर मी आज सकाळपासून इथं पोलीस स्टेशनमध्ये आज प्रदीर्घ मिटिंग झाली नामदार साहेबांच्या उपस्थितीत आठ तारखेला ग्रामस्थांची मिटिंग होऊन काही ठराविक निर्णय घेतले जाणार शिर्डीच्या आचारसंहितेबाबतीत आणि ती आचारसंहिता निश्चित झाल्यावर पूर्ण शिर्डी साफ केली जाणार शब्द मला शिर्डीच्या ग्रामस्थांना द्यायचा ओके